पुण्यात कायदा-सुव्यवस्था आणि संस्कृतीचे धिंडवडे निघाले: उद्धव ठाकरे. पुण्यात कायदा-सुव्यवस्था आणि संस्कृतीचे धिंडवडे निघाले आहेत. राज्य शासनाच्या शिवशाही बसमध्येच लाडक्या बहिणीवर बलात्कार केला आणि नराधम पसार झाला. बुधवारी पहाटे 5:30 वाजता हा अतिप्रसंग घडला तेव्हा महाराष्ट्राचे सरकार नेहमीप्रमाणे झोपेतच होते. काही वर्षांपूर्वी दिल्लीत चालत्या बसमध्ये असेच निर्भया कांड घडले तेव्हा भारतीय जनता पक्षाने संसद ठप्प केली होती. दिल्लीच्या रस्त्यावर आंदोलन सुरू केले होते. आज महाराष्ट्रात भाजपाचेच सरकार आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, पण लाडक्या बहिणींना संरक्षण नाही, कारण राज्यात गुंडांना राजकीय संरक्षण लाभले आहे. पुण्यात खून, अपहरण, खंडणी आणि महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे वाढले आहेत. भर रस्त्यात हाती कोयते आणि तलवारी नाचवत गुंड टोळ्या थैमान घालतात, हे कसले चित्र आहे, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेने उपस्थित केला आहे. महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्यांनी तडकाफडकी 23 सुरक्षा रक्षकांचे निलंबन केले. हे सुरक्षा रक्षक खासगी कंपनीचे होते आणि ही खासगी कंपनी भाजपशी संबंधित नेत्याचीच असायला हवी. प्रत्येक कामात पैसे खायचे म्हणजे खायचेच, हे सध्याच्या सत्ताधाऱ्यांचं धोरण आहे. त्याचाच परिणाम स्वारगेट बलात्कार प्रकरणात दिसला. बदलापूर, अंबरनाथ, ठाणे आणि आता पुण्यात स्वारगेटला मुलींवर हे असे अत्याचार झाले. लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिल्याने हे महिला अत्याचाराचे पाप धुवून निघणार नाही. फडणवीस सरकार महिला अत्याचाराबाबत गंभीर नाही, असे ठाकरेंच्या पक्षाने म्हटले आहे.